या जयंत पाटलाचं करायचं काय? या जयंत पाटलाचं करायचं काय? या विक्रम सावंतचं करायचं काय? या विलासराव जगतापचं करायचं काय? एकच छंद.
एकच छंद.
एकच छंद. जयंत पाटलाचं करायचं काय? या विलासराव जगताप काय? या जातीवादी जयंत पाटलाचा.
3 दिवसापासून आपले विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर सातत्यानं टीका होत आहे, पण ह्या घाणेरडं राजकारण करणाऱ्या लोकांच्या एवढं लक्षात येत नाही की आम्ही स्वतःहून कुणाचं नाव काढत नाही. आलं अंगावर घेतलं शेंगावर. ज्यावेळी विधान भवनामध्ये दंगा झाला त्या टायमाला तुमचे नेते जे अश्लील भाषेमध्ये बोलले, त्यांनी घोषणा दिल्या मंगळसूत्र चोराचा विजय असो, त्या टायमालाही विधान भवनामध्ये राडा झाला. त्यांनी पहिला खवळलं म्हणून आम्ही राडा केला. आताही तसंच झालं. अरे तुम्ही ज्या झाडाला फळं लागतात त्याच झाडाला लोक दगड मारतात, पण तुम्ही दगड मारताय ते कुठल्या एका गरीबाच्या माथ्यावर पडू नये याचं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तो अभियंता मेला त्याचं कारण वेगळं असू शकतं. एका गरीबाच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारे हरामखोर आहात तुम्ही. एका मेलेल्या माणसाचं तुम्ही एका राजकारणामध्ये नाव आणता आणि कुठलं तरी नेऊन कुठेतरी ठेवता आणि आमच्या नेत्याचं नाव तुम्ही घेता. एक म्हण आहे, नागाच्या पिल्लाला तुम्ही का खवळला? तर खरोखरच तुम्ही ज्या ज्या वेळी तुम्ही आमच्या नेत्यावर बोलताला, ज्या ज्या वेळी तुमच्याकडून आमच्यापर्यंत येईल त्यापेक्षाही जास्त वाईट पद्धतीने आमचा नेता तर बोललच, पण त्या तीव्र पद्धतीने आम्ही या जत शहरामध्ये, जत तालुक्यामध्ये आम्ही निषेध करणार आहोत. तुम्हाला येत्या नगरपालिकेला, पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकी टायमाला जत तालुक्यामध्ये आम्ही महिला फिरकू देणार नाही. तुम्ही तुमची माणसं आवरा. तुम्ही
की आपण ज्या वेळेला मंगळसूत्र चोरीचा आरोप केला त्यावेळेला गोपीचंद पडळकरांच्या आईंना पण काहीतरी थोडंफार वाटलं असेल ना की माझ्या पोराचं नाव लग्नपत्रिकेतल्या प्रमुख पाहुणे म्हणून असताना त्या लग्नामध्ये माझ्या मुलावर मंगळसूत्र चोराचा आरोप केला गेला, त्यावेळेला त्या मातोश्रीच्या भावना दुखावल्या नाहीत का? त्यांचं काय मन नव्हतं का? काल वडार साहेबांचा मृत्यू झाला, त्यांच्यावर सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं की आमदार साहेबांचं नाव गोवण्यात आलं. त्या मातोश्रीला वाटलं नसेल का की माझा मुलगा आता आमदार झालाय, तरी सुद्धा ही लोक याचा प्रस्थापित लोक यांची पाठ सोडायला तयार नाहीत. आज सुद्धा माझ्या मुलाचं नाव गोवलं जातंय म्हणून यांना वाटलं नसेल का? आज त्यांच्याबरोबर वाटेल ते त्यांच्या बाबतीत बोलायचं, वाटेल त्या गोष्टी करायच्या आणि यांच्यावर थोडंफार बोललं म्हणतं लगेच यांना जातीवाद दिसला, वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या नावाचा उल्लेख वेगळ्या पद्धतीने करायचा. मग ही कुठली लोकशाही आहे? हा कुठला संस्कृतपणा आहे? त्यामुळं आज आम्ही या जातीवादी लोकांचे, भ्रष्ट लोकांचे, आमच्या नेत्याला, आमच्या विकासपुत्राला काल गालबोट लागलं म्हणून आज आम्ही त्यांचा काल मला वाटतं हळवणकर साहेबांनी पंढरपुरामधून पंढरीच्या विठोबाच्या नामदेवच्या पायरीपासून त्यांची दुग्धाभिषेक सुरुवात केली आणि आज पूर्ण राज्यामध्ये आणि ज्यांचा आज तिथं कर्मभूमी म्हणून मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आम्ही सुद्धा पडळकर साहेबांना दुग्धाभिषेक करून आम्ही त्यांचं ते त्यांना पवित्र करतोय.
अवधूत वडार साहेब यांनी जी आत्महत्या केली, त्या आत्महत्येचं कारण धरून जे आमदार साहेबांना इथं बदनाम केलं जात आहे किंवा त्यांच्यावर त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम या जयंत पाटील साहेब आणि जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी आमदारांच्यावर आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आहे. पण आमचे आमदार साहेब पोलीस स्टेशनमध्ये हजर होऊन सांगितले की बाबा, मी खरोखरच जर गुन्हेगार असेल तर माझी सखोल चौकशी व्हावी, माझे ते कॉल रेकॉर्डिंग काढावेत, कॉल डिटेल्स काढावेत आणि माझ्यावर मी दोषी असेल तर माझ्यावरही गुन्हा दाखल करावा, असं त्यांनी बोललेलं असताना सुद्धा त्यांनी नंतरून काहीतरीच खोटे नाटे आरोप करायचे यांचं चालूच आहे अजूनसुद्धा. त्यामुळे मी आता एकच सांगतो की बाबा, तुम्ही असे कितीही खोटे नाटे आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न जरी केला तर त्यांच्याबरोबर जत तालुक्यातली जनता, अखंड महाराष्ट्रातली जनता आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या बरोबर आहे.
सर्व जत तालुका आणि गोपीचंद पडळकरांच्यावर प्रेम करणारी जनता यांचा रोष प्रचंड प्रमाणात होता आणि मूळ मुद्दा बाजूला ठेवून वेगळाच मुद्दा उभा करून ज्या वडार समाजाच्या वडार जे इंजिनियर आहे होते त्यांचा मूळ मुद्दा बाजूलाच ठेवला गेला आणि हे राजकारण घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिमा मलिन करण्याचं जे काम आहे त्या जत आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला हे कदापि सहन होणार नाही. यांची प्रतिमा जी मलिन झालेली आहे त्याला आम्ही सर्व कार्यकर्ते दुग्धाभिषेक करून प्रतिमा ही उज्ज्वल करण्याचं काम आज आम्ही सर्व कार्यकर्ते इथं करत आहोत आणि कार्यकर्ते आणि सर्व जतवासियांना याची जाणीव आहे. हे गतिमान आणि क्रियाशील नेतृत्व जतचं विकास झपाट्यानं करत आहेत, याला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम विरोधक जे करत आहेत ह्यांचा आम्ही मनापासून या प्रसंगी निषेध व्यक्त करतो.